सांगतो बेटा.
हॅलो, हो बोला.
हां हां मी माझा हे नंबर सेव्ह असेल ना?
हां, हां. बोला ना ताई. हो.
हां, श्री समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां हां अहो माझा थोडा अनुभव होता, तो सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी सांगू नाही शकत, जरा मजबुरी आहे, नाव बी नाही सांगू शकत.
बरं. बरं, बरं. काय अनुभव आला मग?
हां, जरा काय घरात कोण नसलं काय मी करते ना फोन.
आ?
ते आमचा मुलगा आहे ना छोटा, हां, तो गावाला यायला मागत नाही दरवर्षी, गणपतीला बी नाही, मे महिन्यात बी नाही.
हां. अच्छा.
यावर्षी स्वामींना बोलली की तुम्ही जाणार त्याला आणि तुम्हीच बघा, मी बोलली दोघांना बी.
हां, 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 हां.
पण दोघं बी त्यांच्या मनाने कसे काय आले काय माहिती.
आले का?
आणि हो हो गावाला आले.
अरे वाह, वाह!
आणि हो, आणि तिकीट आम्ही दरवर्षी काढतो त्यांची, मे महिन्यात गणपतीत बोलतात काढायला, पण येत नाही त्या टायमाला, काय ना काही हे करत राहतात ते लोक.
हां, हां, हां. अच्छा. अरे
पण यावर्षी आले स्वतःहून.
अच्छा. अरे वाह!
आणि मी तो येत विश्वासच नाही मला बसत ते आले करून ते लोक.
<laughs>
हां हां. आणि असंच छोट छोटे छोटे लई आहे, पण मला आहे ना ते लोक आता दहा वर्ष झाले ते लोक मनावर घेत नाही मुलाचं.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मी स्वामींना रोज प्रार्थना करते ते लोक मी दोघांनी मनावर घ्यावं असं वाटतो ना, काही एक हो एक व्हावं काय बी.
बरोबर. हो, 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 हो.
हां, तर करायचे छोटे छोटे गाडी बिडीमध्ये बी मला आले, मला कधी मी जरा पायाने हे आहे ना, वजन माझं नव्वदच्या वर आहे वजन.
होईल ताई. आता बाबा, बाबा! <laughs>
हां, तरी मी करते तर हात असं शिकार काम करते, उभी राहून, खाली बसू नाही शकत तर शिकार कर.
अरे बापरे!
हां, फोन उचलल्याबद्दल अभिनंदन तुम्हाला, कोटी कोटी धन्यवाद.
नाही मग तुम्ही हां.
नाही तुम्ही बी कामात असाल आणि मी बी जवळजवळ फोन ठेवते, काय काय फोन आलं तर मग परत मी जरा मजबूर आहे.
हं. हं. आता अनुभव शेअर केला ना, नक्की तुम्हाला अनुभव चांगलाच येतील स्वामी.
आणि आमच्या त्या तुमच्या तोंडात साखर पोड. आणि माझी मुलगी आहे ना, तिने तिच्या मनाने केलेलं आहे, बौद्धमध्ये केलं ना तिने.
हां. हां.
हां, तर तिचे वडील अजून बी तिला जाऊन द्या, विचारायचं जाऊन द्या, आपल्याला बी राग येतो केलं का बोलतो रागाने काय बी, पण किती केलं तर मुलगी आहे ना हो माझी.
हं. हो, हो, हो.
हां, तर मुलग्याकडे बी बघत नाही कधी बरं. आता पंधरा वर्षाचा मुलगा झाला मला.
हं. अरे बापरे! काही नाही, होऊन जाईल ताई.
हां
सगळं व्यवस्थित.
हां, आणि ना त्यांना ना देवाने जरा इच्छा करावी काय मुलासाठी, स्वामींनी इच्छा करावी दोघांच्या मनात आम्हाला मूल पाहिजे करून.
हं. होईल, होईल ताई. पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल हां.
हो हो. हां, मी थोडे थोडे शिकार आहे, पण जसं टाईम भेटेल तसं तुम्हाला मी सांगेल.
हो ताई, हो ताई. हां.
हां, मध्ये केलेलं तेव्हा तुम्ही मे महिन्यात बोललेले करायला, नंतर तुमचं ते घसा बघा, घसा बसलेला तुमचा.
श्री स्वामी समर्थ. हां, हां. हो, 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 हो.
हां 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 तेव्हा हां, तर मी आता बी समजली मी काय तुम्ही काय तुम्हाला फोन शिकार येतात ना, मी अख्खा दिवस तेच बघत असते हो, तुमचे अनुभवच बघत असते मी अख्खा दिवस.
<laughs> हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि मला एक बी असं दिसलं नाही का त्यांचं व्यवस्थित भले उसराने का नाही पण झालं त्यांचं.
हां, हां. खरं आहे.
हां, दुसरं काय नाही.
उशिरा का होईना होतच ते.
होतो होतो हो. आणि मला हां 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 तेच मला दोघांचं ते मनात आलं पाहिजे का बाबा मुलाबद्दल.
हं, तुमचा पण होईल. हां. होईल, होईल ताई. हां. मी शेअर करते हां.
हां हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
Thank you उचलल्याबद्दल, फोन केल्याबद्दल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.